नमस्कार, मी महेंद्र घुले. आजचा आपण शब्द घेऊया Prejudice किंवा प्रेज्युडाईस. याचा हा आपण ऐकला आहे, अनेकदा वापरात आहे. काही पुस्तकांचे नावं देखील टायटलमध्ये सुद्धा आहे. जुनं जुनं एक मोठं पुस्तक आहे, फार फेमस, प्राईड अँड Prejudice. तसे त्याचा मराठी किंवा हिंदी जो अनुवाद किंवा शब्द आहे, समानार्थी शब्द, तो आहे पूर्वाग्रह. आता याला अजून कोणत्या दृष्टीने आपण एक्सप्लेन करू शकतो? तर आपल्या मनात आपण काहीतरी एखाद्या व्यक्तीची किंवा एखाद्या समूहाची किंवा एखाद्या ऑर्गनायझेशनची एक आपण स्वतःचा एक व्ह्यू बनवून ठेवतो, जो कदाचित जो फॅक्च्युअल नसतो, जो ऐकीव स्वरूपात असतो. त्याने आपले एक मत बनतं, त्याला आपण म्हणतो प्री कन्सिव्ड नोशन. एखादी व्यक्ती आपण त्याला भेटलोच नाही, पण तरी त्याच्यात एक बद्दल देखील आपल्या मनात एक त्याची पर्सनॅलिटी किंवा त्याचं ॲटिट्यूड याच्याबद्दल आपण एक आपलं भावना तयार करून ठेवलेली असते. त्याला आपण म्हणू शकतो Prejudice. आता ती अनेक वेळा अवास्तव असते, अनफेअर असते आणि अयोग्य देखील असते असं आपण म्हणू शकतो. की बरेचदा असं होतं की आपण एखाद्या घटनेबद्दल काही विचार केला आणि नंतर आपण ॲक्च्युली जेव्हा त्याची ते तशा टाईपची अजून काही गोष्टी अजून बाजूबाजूनी वाचतो, त्याच्याबद्दल अजून माहिती घेतो एखाद्या व्यक्तीबद्दल, घटनेबद्दल, एखाद्या समूहाबद्दल, एखाद्या ऑर्गनायझेशनबद्दल, की आपल्याला लक्षात येतं, अरे आपण जे पूर्वी जे आपण त्याच्याबद्दल विचार करत होतो ते तसं नसतं आणि ते तसं नव्हतं. We had some wrong impression about it. ती जी जी घडलेली आपल्या मनातली त्याच्याबद्दलची जी एक इमेज असते, ती एक इमेज आपल्याला आपल्या प्रेज्युडिस्ड माइंडने होते, आपल्याला आपल्या इमॅजिनेशन किंवा आपल्या कन्सेप्शनने होत असते. त्याला आपण Prejudice म्हणतो. सो आपण ज्याला फॅक्च्युअल नाही अशा काही गोष्टी आहेत ज्या थर्ड पार्टी किंवा out of control modes of कम्युनिकेशनमध्ये येत आहेत, त्याच्यावर आपली स्वतःची मतं बनवणं किंवा आपण त्याच्यावर आपण आपली ओपिनियन बनवणं, याला Prejudice असं आपण म्हणतो. आणि तीच आपण पुढे आपण जेव्हा लोकांशी बोलत असतो तेव्हा तीच maybe we pass it on to generations also. कधी कधी आपले एक प्रेज्युडिस्ड माइंडसेट असतो, तो आपण पुढे जे आपल्यामुळे जे इन्फ्लुएन्स होत असतात ते त्याला आपण म्हणतो की जे ज्यांना आपल्यावर, आपल्या बोलण्यावर किंवा आपल्या मतांवर किंवा आपण आपल्या अनुभवावर ज्यांचा विश्वास असतो त्यांच्यावर त्याचा इन्फ्लुएन्स पडतो आणि ते देखील मग तेच मत कॅरी करतात पुढे. So you actually take part in influencing the society also in taking the same type of decisions आणि सिमिलर ओपिनियन फॉर्म करायला लागतात. त्याच्यामुळे त्याचा एक वेगळा इम्पॅक्ट असतो. आणि जेव्हा ॲक्च्युअल आपण कधीकधी त्या गोष्टीकडे किंवा घटनेकडे थर्ड पार्टी किंवा सेकंड साईडनी बघायला जातो किंवा त्याचं ऑन ग्राउंड आपण ज्याला म्हणू काही गोष्टी बघतो, तेव्हा आपल्याला लक्षात येतं की खरी गोष्ट काहीतरी वेगळी आहे. त्याच्यामुळे असा हा शब्द आहे. आता ह्याच्यात आपण अनेकदा काय होतं, त्याच्यामुळे लोक इन्फ्लुएन्स होतात. याचा वापर कसा आपण करतो आयुष्यात, की कधी असा असा त्याचा टेक्निकली असं म्हणतो की एखाद्या सेक्सबद्दल किंवा एखाद्या पर्टिक्युलर मग स्त्री किंवा पुरुषाबद्दल असलेली आपली एक इमेज आहे किंवा एखाद्या समूहाबद्दल किंवा जातीबद्दल, रिलिजनबद्दल एक आपण मत बनवलेलं असतं. ते मत काही गोष्टींच्या आधारे बनतं, ज्याच्यातल्या अनेक गोष्टी आपण स्वतः अनुभवलेल्या नसतात, पण त्या कॅरी फॉरवर्ड होतात. त्याने आपलं एक प्रेज्युडिस्ड माइंडसेट होतं आणि ते चेंज फक्त आपले जसे दिवस जातात, जसं आपल्याला अनुभव होतो, त्यातलं आपले आपले थोडे थोडे आपण त्यातले चेंजेस आपण आपल्या आयुष्यात करत असतो. आता आपण बघितलं तर त्याला फक्त जात किंवा धर्म हाच अँगल असतो का, तर नाही. अनेक वेळा आपले काही प्रोफेशन्सबद्दल देखील प्रेज्युडिस असतात. म्हणजे फॉर एक्झाम्पल ॲक्टर, एखादा सिनेनट असेल तर तो त्याची लाईफस्टाईल एक शच असेल असं आपण ठरवून चालतो. त्याच्यामुळे आपल्याला असं वाटतं की त्याची लाईफस्टाईल वेगळी असेल, त्याचं पूर्ण जे जीवन आहे त्याचं टायमिंग्स वेगळे असतील. सगळ्यात आपण एक काही लोकांना बघितलं की त्याच साच्यात आपण सगळ्यांना टाकून देतो, कारण की आपलं एक माइंडसेट त्या पर्टिक्युलर याच्याबद्दल प्रिज्युडिस्ड होतं. कदाचित एक स्पोर्ट्स पर्सन घेतला तर त्याबद्दल आपल्याला वाटतं की स्पोर्ट्स पर्सन आहे म्हणजे हा कायमस्वरूपी प्रत्येक गोष्टीमध्ये डिसिप्लिन्डच असेल. सो आपली एक माइंडसेट बनण्यासाठी आपल्याला एक ते कारणीभूत ठरतं. अनेक वेळा या प्रेज्युडिसचा फायदा किंवा त्याचा वापर मार्केटिंगमध्ये केला जातो. मार्केटिंगमध्ये काही तुमच्यासमोर इमेजेस जे फॉर्म केले जातात, क्रिएट केले जातात, ते यांचा बेस घेऊनच त्यांचं स्टोरी टेलिंग चालू असतं. त्याच्यामुळे याच्यात त्याचे फायदे आणि नुकसान दोन्ही आहे, तोटा आणि फायदे. पण फक्त आपल्याला कळावा हा शब्द काय, याचा हा सगळा खेळ आहे. आता करेक्टिव्ह ॲक्शन म्हणजे याच्यात काय की एखाद्या गोष्टीबद्दल आपलं एक मत फॉर्म होतं आणि ते फार स्ट्रॉंग फॉर्म होतं, ते बदलणं देखील अवघड असतं. पण over a period of time जसं तुम्ही तुमचा अनुभव वाढतो आणि जसे तुमचे काही प्रॅक्टिकल डिफिकल्टीज किंवा लाईफमध्ये काही गोष्टी घडायला लागतात, तेव्हा तुम्ही त्याची दुसरी बाजू देखील अनेक वेळा तपासता. आणि it's best की कोणतीही गोष्ट आपण एकदा फायनल त्याच्याबद्दल काही आपलं ओपिनियन फॉर्म करताना नाण्याच्या दोन बाजू बघाव्या आणि ते बघितल्यानंतर आपलं एक स्वतःचं मत फॉर्म करावं, ओपिनियन फॉर्म करावं आणि ते शक्यतोवर मांडावं. That's about it. एवढंच मला याच्याबद्दल सांगायचं आहे. हे प्रत्येक वेळी सांगतो तसं हे मला कळलेलं किंवा माझं मत आहे त्याच्याबद्दल. आपलं काही वेगळं असेल तर कळवा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. कोणते शब्द असल्यास तेही मला कळवा. कोणत्या शब्दांचं तुम्ही काही डिस्कशन केलं असेल तर त्याचा व्हिडिओ बनवून पाठवा डिटेल सकट. आपली रजा घेतो. परत भेटतो कोणता नवा शब्द, एक नवा दिवस आणि भेटूच याच सेम चॅनलवर. राईट बॅक टू मी. तुमच्या फीडबॅक्सची मी वाट बघत असतो. धन्यवाद. Let's make life a better place to live.